मागील नऊ दिवसापासून कृती समितीच्या द्वारे ते साखळी उपोषण करण्यात येत आहे आणि आज आपण भेट दिलेली आहे. काय आपल्या प्रमुख मागण्या आहेत आणि पुढे आपल्या जर मागण्या जर मा- आपल्या मान्य झाल्या नाही तर आपल्या वतीने काय पाऊल घे करणार आहे?
संयुक्त आदिवासी कृती समितीच्या द्वारे मागच्या वर्षी देखील याच पद्धतीने साखळी उपोषण करण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी ज्या मागण्या होत्या मागच्या वर्षी आमच्या की इतर जातींना आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये, वसतिगृहामध्ये शिकणाऱ्या मुलांसाठी जे डीबीटी योजना लागू केली ती रद्द करण्यात यावी, आदिवासी संस्कृती जपण्यासाठी सुराबर्डी येथे जे संग्रहालय निर्मितीसाठी जो निधी मंजूर झालेला आहे त्याचं काम त्वरित सुरू करण्यात यावं, पेसा कायद्याअंतर्गत तरतुदी ज्या आहेत त्या रद्द करण्यात याव्या, यासाठी आमचं आंदोलन सुरू करण्यात आलेलं होतं. त्या त्यावेळेला आदिवासी मंत्री विजयकुमारजी गावित यांनी आश्वस्त केलं होतं की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही मान्य करतो आणि त्यानंतर ते उपोषण थांबलं. पण परत नव्याने तेच सुरू झालेलं आहे. म्हणून राज्य शासनाला हा प्रश्न विचारण्याची निर्म-, गरज निर्माण झालेली आहे की क्या हुआ तेरा वादा, म्हणजे त्यांनी जे आश्वासन दिलेलं होतं ते आश्वासन न पाळल्यामुळे आज परत नव्याने तेवीस सप्टेंबर पासून माझा आदिवासी बांधव संयुक्त आदिवासी कृती समितीच्या द्वारे साखळी उपोषणात परत बसलेला आहे. आणि परत त्याच मागण्या आहे की धनगर किंवा इतर कुठल्याही समाजाला, जातीला, जमातीला आमच्यामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये, डीबीटी योजना रद्द करण्यात यावी, गडचिरोली येथील मुलांवर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते गुन्हे रद्द करण्यात यावे, याच प्रकारच्या मागण्या या, याच्या माध्यमातून आहे.
ताई, अ, एक अ, प्रश्न असा आहे, तुम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष आहात. आता अ, सब- शासनाच्या वतीने आणि आदिवासी एस सी एस टी समाजाच्या वतीने एक अधिवेशन झालं देशपांडे सभागृहात, विशेष करून आदिवासी समाजासाठी, तिथे मंत्री महोदय सुद्धा आहेत. तुम्हाला बोलवणं आलेलं होतं का आणि काय आश्वासन दिलेलं होतं? आलेलं होतं का?
तीन दिवसा अगोदर एक आदिवासी समाजाचं संमेलन करण्यात आलेलं आहे होतं. त्या संमेलनामध्ये मला कुठल्याही प्रकारचं निमंत्रण देण्यात नव्हतं आलं किंवा कुठलीही कल्पना मला त्या संदर्भात नव्हती. पण त्या ठिकाणी आमचे संयुक्त आदिवासी कृती समितीचे जे विनोद मसराम आहे ते त्या ठिकाणी गेले होते. त्यांनी आमच्या या उपोषणाच्या माध्यमातून, या साखळी उपोषणाच्या माध्यमातून ज्या मागण्या आहे त्या मागण्या तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्र-, प्रामाणिक प्रयत्न विनोद मसराम यांनी केलेला आहे.
मॅडम, तुमची काय भूमिका आहे की हे धनगरांना एस टी आरक्षण देऊ द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे, तुमची भूमिका स्पष्ट करा.
मी या कृती समितीच्या सोबत आहे. एक आदिवासी समाजाची घटक म्हणून मी या आदिवासी समाजाची एक घटक आहे. या घटक या नात्याने माझा मी ठामपणे याला पाठिंबा देते की यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये इतर कुठल्याही जमातीला आरक्षण देण्यात येऊ नये, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि याच स्पष्ट भूमिकेतून माझे सन्माननीय नेते सन्मान्य सुनीलजी केदार साहेब, ज्यांच्या नेतृत्वात मी NAGPUR जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व करते, त्यांनी आज या ठिकाणी खंबीर पाठिंबा या साखळी उपोषणाला दिलेला आहे. सोबतच शांताताई कुमरे, पिंकीताई कौरती, निलिमाताई उईके सोबत समस्त माझ्या सावनेर विधानसभेतील नागरिक या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आज उपस्थित आहेत.
मॅडम, आपल्या
का उद्देश आहे, का एक संदेश देजा?
मी श्रीमती शांता जोंदूजी कुमरे, जिल्हा परिषद सदस्य, NAGPUR जिल्हा परिषद. आजच्या या संयुक्त आदिवासी कृती समितीच्या माध्यमातून जे आंदोलन तेवीस तारखेपासून इथं सुरू झालेलं आहे, आजचा हा नववा दिवस आहे की दरवर्षी म्हणजे मागील वर्षीसुद्धा या संयुक्त कृती समिती आदिवासी संयुक्त कृती समितीचं आंदोलन सुरू झालं. त्याच्यात तत्का विद्यमान मंत्री महोदयांनी येऊन आश्वासितसुद्धा केलं होतं की जे मुद्दे आहेत आपले की धनगरांना आरक्षण आदिवासीमध्ये देऊ नये आणि बाकी जे मुद्दे आहेत आमचे पेसा कायद्याच्या संदर्भामध्ये जे विशेष भरती जी आहे थांबलेली आणि बाकी विद्यार्थ्यांचं डीबीटीचे जे असे अनेक मुद्दे आहेत, विशेषतः आरक्षणाचा महत्त्वाचा मुद्दा आहे आमचा की धनगरांचं जे आरक्षण प्रत्येक हिवाळी अधिवेशन आलं किंवा निवडणुका आल्या की धनगर आणि आदिवासी समाज आमने सामने येत असतो किंवा किंवा विद्यमान सरकार त्यांना आश्वासित करतो की तुम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण देऊ बा असे आश्वासित करतो आणि त्याच्यामुळे आदिवासी समाज आणि धनगर समाज नेहमी आमने सामने येतो. तर आम्हाला या आंदोलनाच्या माध्यमातून हे सांगायचं आहे सरकारला की आमचं धनगरांना विरोध नाही, पण जे आमचं साडेसात टक्के जे आरक्षण आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला म्हणजे त्यांना जर आरक्षण दे द्यायचं आहे तर त्यांना वेगळं वेगळं विशेष आरक्षण द्यायला पाहिजे. आमच्या आदिवासी समाजामध्येच त्यांना का आरक्षण आरक्षण द्यायचं हा आमचं सरकारला या माध्यमातून एक प्रश्न आहे.